नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sonali's Homemaker या चॅनलमध्ये. तर आज आपण शिल्लक राहिलेल्या म्हणजे उरलेले इडली बॅटरपासून एक छान असा जो मनाला सुचेल तो नाश्ता बनवणार आहे. पण मनाला सुचलेला नाश्ता फार भन्नाट आणि एकदम मस्त आहे. लहान मुलांना तर खूपच आवडणार आहे आणि ते चाटून पुसून खातील, कारण मी बनवला आहे तर माझ्या मुलांनी खूप आवडीने खाल्ला आहे हा नाश्ता. तर माझं इथं शिल्लक राहिलेले इडली बॅटर होतं, जवळपास म्हणजे अर्धा डब्बा होता, तुम्ही व्हिडिओत बघितल्याप्रमाणे. त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, त्याची थोडंसं पाणी टाकून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. तुम्ही यामध्ये लागलं तर भाज्या पण टाकू शकता, पण मी नाही टाकलेल्या, मला असंच प्लेन करायचं होतं. तर मी ते एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर पॅन गरम करून घेतला गॅसवरती आणि तेल टाकून थोडंसं पाणी टाकून त्याला एका स्वच्छ कापडाने पुसून घेतला. तवा एकदम मऊ असा करून घेतला. तर तवा मऊ झाल्यानंतर त्यावरती हे बॅटर मी टाकून घेतलेलं आहे आणि हलक्या हाताने याला व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. जास्त जाड पण नाही ठेवायचं आणि जास्त पातळ पण नाही ठेवायचं. अशा पद्धतीने हा जे बॅटर आहे, डोसा आहे, तो मी टाकून घेतलेला आहे, चायनीज डोसा. तर आपण इथे चायनीज डोसा बनवतोय. तर मी छान बॅटर पसरून घेतलं आहे आणि त्यावरती टाकलं आहे soya sauce, green chilli sauce आणि रेड चिली सॉस. त्यानंतर याला एकदम व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, थोडं थोडंसंच टाकायचा, तुम्हाला आवडेल तितपत तुम्ही हे सॉस यामध्ये टाकू शकता. तर याला एकदम व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने. आधी एकजीव झालं की मग नंतर त्याला व्यवस्थित कडेपर्यंत पसरून घ्यायचं या डोशावरती, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला जर सोया सॉस आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालेल किंवा थोड्या प्रमाणात टाका. तर मी इथे माझ्या आवडीप्रमाणे सॉसेस घालून घेतले, व्यवस्थित मिक्स केले आणि पसरून घेतले. तर माझ्याकडे टोमॅटो सॉस अवेलेबल नव्हता, तर मी इथे बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे. एक साधारण अर्धा टोमॅटो आहे, तर त्याला व्यवस्थित पसरून घ्यायचं. टोमॅटो पसरवला की त्यावरती ठेचलेलं लसूण आहे. मी इथे 3 ते 4 पाकळ्या ठेचलेल्या लसूणच्या घेतल्यात आणि अशा अबडदोबड अशा ठेचायच्या, जास्त पण नाही बारीक करायचा. तर तो यावरती टाकून व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. पसरून म्हणजे हातानेच पसरवायचा आणि मग चमच्याच्या सहाय्याने त्याला अलगद प्रेस करायचं. दोन्ही म्हणजे टोमॅटो आणि लसूण चमच्याने प्रेस करून घ्यायचं आणि 2 मिनटं फक्त त्यावर झाकण ठेवायचं. झाकण काढून घेतलं की याला एक पलटी द्यायची. तुम्ही बघू शकता किती छान असा आपला चायनीज डोसा इथे तयार झालेला आहे. मस्त भाजला आहे खालच्या साईडने, पण याला दोन्ही साईडने सॉसेसचे फ्लेवर यावे म्हणून मी अजून एक पलटी दिली. तर खालच्या साईडने पण हा मस्त याला सॉस लागला आहे आणि टोमॅटो पण चिकटलेला आहे, बघू शकता. तर दोन्ही साईडने मस्त हा जो आपला चायनीज काय म्हणतात त्याला डोसा, तर हा मी मस्त भाजून घेतला आहे आणि मस्त यम्मी यम्मी झाला आहे. बघू शकता कलर मस्त आला आहे. तर मी त्याला बाजूला काढून घेतलं आहे छान भाजून घेऊन आणि आता परत दुसरा पण टाकला आहे करायला. तर मी हा प्लेन करणार आहे, यामध्ये मी सॉसेस वगैरे काहीच घालणार नाही. तर दोन जोडीला असले की खायला छान लागतं, म्हणजे चायनीज डोसा आणि प्लेन डोसा साधा आपला रेग्युलर डोसा तो मी इथे करून घेत आहे. तर त्याला बॅटर मी तव्यावरती टाकून घेतलं आणि चमच्याच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित पसरून घेतलं. हा आपला प्लेन डोसा भाजतोय तोपर्यंत आपण जो अगोदर भाजलेला डोसा आहे तो मस्त पिझ्झाच्या आकारात कापून घेऊया. तर मी इथे चाकूने याला मस्त कापून घेणार आहे. चार भाग करून घ्यायचेत, बघू शकता. तर याला तुम्ही काय म्हणाल? मी तर चायनीज डोसाच म्हणते, पण तुम्ही काय नाव द्याल हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा तुम्हाला यात जर कोथिंबीर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये वरतून कोथिंबीर पण टाकू शकता, कांदा पण टाकू शकता, काय आवडेल ते यामध्ये तुम्ही टाकून मस्त भाजून घेऊ शकता. तर मी एक पीस घेतला आहे, खाल्ला, एकदम यम्मी यम्मी झाला होता. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.